नमस्कार. जग बदलत गेलं, पण एक गोष्ट मात्र शतकानुशतके तशीच राहिली, ती म्हणजे संतांची शिकवण, भक्तीची वाट आणि विठ्ठलाची आस. मित्रांनो, मी प्रतीक्षा आणि गाथा हरिनामाची या मालिकेत आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत त्या थोर संतांबद्दल ज्यांच्या पावलांवरून चालत आजही लाखो वारकरी पंढरपूरच्या वाटेवर निघतात. संत ज्ञानेश्वर, अवघ्या सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिणारा हा असीम प्रतिभेचा संत. त्यांनी ओवीमधून लोकांसाठी वेदांची भाष्य केली. त्यांचं आयुष्य म्हणजे एक जिवंत भगवद्गीता. त्यांनी शिकवलं, जिव्हे बोले ना कृष्णा कथाची, म्हणजे नामस्मरण हेच अंतिम साधन. त्यांनी वारीला एक वेगळी दिशा दिली. वारी ही ज्ञानातून भक्तीकडे नेणारी वाट बनली. संत तुकाराम महाराज देहूगावचे सुपुत्र अशी त्यांची ओळख. तर त्यांनी स्वतःच लिहिलंय, तुका म्हणे आता विश्वव्यापी प्रेम. त्यांचं आयुष्य म्हणजे प्रेम, समर्पण आणि निर्भय भक्तीचा झरा. त्यांनी भक्ती म्हणजे केवळ रडणं किंवा ताटवाटी नाही, तर अन्यायाविरुद्ध उभं राहणं, माणुसकी राखणं आणि नामात गुंतणं हे शिकवलंय. या संतांनी समाजाला एक नवा श्वास दिला. जात, धर्म, भाषा, वय काहीही असो, विठ्ठल भक्ती ही सर्वांसाठी खुली आहे. वारी ही केवळ चालण्याची यात्रा नव्हे, तर आत्म्याला जाग करणारा हा अरुंद प्रवास आहे. म्हणूनच या संतांच्या वाणीमुळे पंढरपूरचा रस्ता कधीच थांबत नाही. ज्ञानेश्वरांच्या ओवी संगीत मार्ग असो की तुकारामांच्या अभंगाचा झरा असो की वारीच्या प्रत्येक टप्प्यात त्यांचा आवाज ऐकू येत असतो, तो म्हणजे पंढरीनाथा रुक्मादेवीवरा. गाथा हरिनामाची मध्ये पुढच्या भागात मी प्रतीक्षा घेऊन येते विठ्ठल भक्तीचा एक अजोड अध्याय. त्यासाठी पाहत रहा Palvi Agrico. धन्यवाद.